महाड तालुक्यातील आमशेत गावातून एका पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीचं अपहरण झाल्याची तक्रार दिनांक पंधरा मे रोजी Mahad M I D C police ठाण्यात दाखल झाली होती. अल्पवयीन मुलीचं अपहरण झाल्याची घटना सर्वत्र पसरताच उलटसुलट चर्चेला सुरुवात झाली. अल्पवयीन मुलीचा शोध घेणं पोलिसांसमोर मोठी डोकेदुखी ठरत होती. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवीत अवघ्या चोवीस तासांमध्ये बेपत्ता विशाखाचा शोध लावला. वडील रागावलेले म्हणून विशाखानं घर सोडलं आणि तिनं थेट मुंबई गाठली. मुंबईहून ती साताऱ्याला जाणार होती, अशी माहिती विशाखानं पोलिसांना दिली. Mahad M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजहंस नागदिवे यांनी या तपासाची सूत्रे हाती घेतली आणि या गुन्ह्याचा तपास पूर्ण केला. पोलीस उपनिरीक्षक नागदिवे यांच्या समवेत पोलीस हवालदार विनोद पवार, महिला पोलीस हवालदार निलिमा गायकवाड, महिला पोलीस कॉन्स्टेबल दिव्या दरेकर यांनी बेपत्ता मुलीच्या तपासामध्ये महत्त्वाची कामगिरी बजावली. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.